रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान उदगीरच्या वतीने आयोजित महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त मी लेखक कवी विजय विराज चिखले सहभाग नोंदवत आहे. साधू संतांच्या पावनभूमीमध्ये अहोरात्र परिश्रम करून वेळोवेळी गनिमी काव्याचा वापर करून 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन शत्रूच्या, परकीय शत्रूच्या पोटातून आतड्याचा कोथळा बाहेर काढून सुस्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून नतमस्तक होतो. त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्पर्धेमध्ये सहभागी लेखक, कवी व विविध माध्यमातून आमचे विचार ऐकणारे श्रोतेगण यांना मानाचा मुजरा करतो व माझे विचार मांडत असताना स्पर्धेचा विषय आहे मला कळालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर व त्यांच्या कर्तव्यातून बोलायचं झालं तर अनेक दिवस, अनेक दिवस, अनेक तास कमी पडतील असं हे महामानवाचं कार्य आहे. हे त्यांनी त्यांच्या कर्तव्यातून दाखवून दिलेलं आहे. आपण जे आपण आहोत, गुण्यागोविंदाने हसत खेळत नांदत आहोत, हे बाबासाहेब यांच्या कृपेमुळेच. बाबासाहेब हे दूरदृष्टी असणारं नेतृत्व होतं. हे नेतृत्व आपल्या भारताला लाभलं हे आपलं भाग्यच समजावे लागेल असं मला वाटतं. अनेक जाती, अनेक रूढी परंपरा आपल्या भारतामध्ये वास्तव्यात आहेत आणि त्या रूढी परंपरा चालू होत्या, काही जाचक रूढी परंपरा चालू होत्या, त्या बंद करण्याचं काम हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणून लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे, त्यातून स्वावलंबी झालं पाहिजे व गरिबीतून वरी आले पाहिजे. यासाठी अनेक आपल्या कायद्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. त्या संविधान निर्मिती करत असताना गौतम बुद्धाचे विचार, छत्रपती शिवरायांचे आचार लक्षात घेऊन अनेक पैलूचा अभ्यास करून संविधान निर्माण केलं. या संविधानाचा उपयोग तळागाळातील 18 पगड जातींना, गोरगरीब जनतेला झाला पाहिजे व शिक्षण पूर्ण करून आपलं आयुष्य चांगलं जगलं पाहिजे, हे या त्यामागचा उद्देश होता. समाजातील चालीरीती बंद झाल्या पाहिजेत, त्यामुळे गोरगरिबावर होणारे अन्याय बंद झाले पाहिजेत, हे पण विचार व अभ्यास करून संविधानाची निर्मिती केली आहे. गोरगरीब दीनदुबळे शिकले पाहिजेत यासाठी पीपल एज्युकेशन सोसायटीच्या रूपात संस्था स्थापन केली. अनेक विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत यासाठी माध्यम म्हणून मूक नायक हे वृत्तपत्र त्यांनी चालू केलं. असे अनेक विचार मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक कार्यामधून त्यांनी लावलेले चवदार फळांचे चव आपण आज चाखत आहोत आणि ते विविध स्वरूपात तसेच अनेक कार्यातून त्यांचं महानता हे आपल्या लक्षात येते. त्यांचं कार्य हे अविस्मरणीय आहे असं मला म्हणावं वाटतं. या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतल्यामुळे आयोजकाचा धन्यवाद. पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.